पुढली बातमी, पत्राचाळ घोटाळा प्रकरणामधील साक्षीदार स्वप्ना पाटकर यांनी ईडीला पत्र लिहिलंय. यामध्ये त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊतांकडून वारंवार धमक्या देण्यात येत असल्याचं म्हटलंय. संजय राऊतांकडून माझ्यावरती दबाव टाकला जातोय, मला वारंवार जीवे मारण्याची धमकी दिली जातेय, तसंच बलात्कार करण्याचीही धमकी दिली जाते असं स्वप्ना पाटकर यांनी या पत्रात म्हटलंय. या पत्रामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. महेश बागल माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. महेश, पत्राचाळ घोटाळा प्रकरणामध्ये साक्षीदार स्वप्ना पाटकर यांनी ईडीला पत्र जे पाठवलेलं आहे त्या पत्रात नेमकं काय म्हटलंय? पुन्हा एकदा महेश बागल यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय पत्राचाळ घोटाळा प्रकरणासंदर्भातली. या प्रकरणामधील साक्षीदार स्वप्ना पाटकर यांनी ईडीला पत्र पाठवलंय. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊतांकडून वारंवार धमक्या देण्यात येत असल्याचं आपल्या पत्रात म्हटलंय. संजय राऊतांकडून माझ्यावरती दबाव टाकला जातोय असा उल्लेख केलाय. मला वारंवार जीवे मारण्याची धमकी दिली जाते असं त्यांनी म्हटलंय. बलात्कार करण्याचीही धमकी दिली जात असल्याचा आरोप केलाय. महेश बागल माझे सहकारी आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. महेश, पत्राचाळ घोटाळा प्रकरणातील साक्षीदार स्वप्ना पाटकर यांनी पत्रामधून गंभीर आरोप केलेले आहेत. काय नेमकं म्हटलं ईडीला पाठवलेल्या पत्रात?
पत्राचाळ जमीन घोटाळा प्रकरणातील साक्षीदार असलेल्या स्वप्ना पाटकर यांना ईडीच्या पश्चिम विभागाच्या अतिरिक्त संचालकांना पत्र लिहिलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी त्यांना वारंवार धमक्या दिल्या जात असल्याचं म्हटलं आहे. पत्राचाळ घोटाळा प्रकरणी मी साक्ष दिली आहे आणि या साक्ष साक्षीला अनुसरून माझे जबाब मी बदलावेत यासाठी मला धमकावलं जात असून असा मजकूर असणारं पत्र हे ईडीला लिहिण्यात आलेलं आहे. खरं तर पत्राचाळ घोटाळा प्रकरणातील साक्षीदार असलेल्या स्वप्ना पाटकर यांना ईडीला जे पत्र लिहिले त्यामध्ये त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यावर आरोप केलेले आहेत. त्यांच्याकडून वारंवार धमक्या देत असल्याचं या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. संजय राऊतांकडून माझ्यावर दबाव टाकला जात आहे, मला वारंवार जीवे मारण्याची धमकी दिली जात असून माझ्यावर हल्ला करण्याचा त्यांनी आरोप या पत्राद्वारे केलेला आहे. एकंदरीत पाहता माझा जबाब बदलावा यासाठी माझ्यावर हा दबाव टाकला जात असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. चार दिवसांआधी स्वप्ना पाटकर यांनी उद्धव ठाकरे यांनाही पत्र लिहिलं होतं असं सांगितलं जात आहे. यातही त्यांनी संजय राऊतांकडून दबाव टाकला जात असल्याचं सांगितलेलं आहे. महिला सुरक्षेवर बोलत असताना संजय राऊतांनी जे माझ्यासोबत केलं त्यावर बोला, महिला सुरक्षिततेबद्दल तुम्हाला बोलताना ऐकून खूप आनंद झाला, पण माझ्यासोबत जे सुरू आहे ते थांबवा यासाठी प्रयत्न करा अशी विनंती स्वप्ना पाटकर यांनी या पत्राद्वारे केली आहे.
निश्चित महेश, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.